नमस्कार मंडळी, Mi Sayali Sawant-Shetye तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलला. तर ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. म्हणजेच बिल्डिंगच्या खालीच अग्निदेवी मातेचं मंदिर आहे, तिथे दर्शन घेऊ आणि जाऊया नमोरमोला. चला तुम्ही पण सगळ्यांनी चला. काल तर मी जाऊन आलेच, तर खूप ट्रॅफिक होतं. आता मला माहिती नाही काय कितपत मला पोचायला मिळेल, कारण सौरभ तर लवकरच गेला आहे, त्याचं शूट होतं म्हणून. आता मी जाते, एकटी जाते, तर मला माहीत नाही मला एंट्री मिळते की नाही, कारण आज सगळीकडे पाऊस पडतोय त्याच्यामुळे, आणि आता तो थांबलाय थोडा थांबलाय थोडासा पाऊस, त्यामुळे सगळ्यांची गर्दी होणार आहे. बघू तिकडे जाऊन जाऊन म्हणजे तिथे जायला मिळतंय का ते आधी बघू. सौरभ आलाय आता आणि सौरभ आलाय नमोरमोवरून कंटाळून.
नमस्कार मंडळी, तर आपण आज आलो डोंबिवली ईस्ट येथे असलेल्या
पाणी पित होतो आणि नेमकी आली.
हा का?
पुरणपोळी घरला व्हिजिट द्यायला. आणि दारातूनच पुरणपोळीच्या घमघमाटाने माझं मस्त welcome केलं.
अच्छा बघतोयस तू, एक नंबर.
मेनू कार्डमध्ये बघते तर काय, शुगर फ्री पुरणपोळी,
बाकी नमोरमोला मजा आली?
चांगली दिसते.
हा काय प्रकार?
अरे thank you ना, thank you so much.
त्यानंतर स्वतः तिथल्या ओनर यांनी बदामी पुरणपोळी आणि शुगर.
नमोरमोला मजा आली?
मजा म्हणजे गर्दी खूप होती. हा रासरंग बंद आहे ना, तर मला अं, म्हणजे गळ्यात आयडी असून पण असं वाटलं की का गेलो तिकडे मी.
हा म्हणून
येण्यासारखी गर्दी, म्हणजे उभं राहायला जागा नव्हती, एवढी गर्दी होती.
बरं झालं ना तू आलास. आता आपण जरा इकडे फिरू. नमोरमो कॅन्सल झालं, बरं झालं. तिथे जाऊन मला बसायलाच लागणार होतं, थोडी नाचायला मिळणार होतं.
पहिले तू गाडीत बस. ये.
सगळी अशी इथे पंगत बसली आहे आणि आम्ही पण लाईनीत उभे होत. आता ताट घेऊ आणि जेवायला बसू इथे. असं मला वाटतंय बऱ्याच वर्षांनी मी अशी जेवायला बसणार आहे, म्हणजे इथे रेती भवनच्या देवी. मस्त रस्सम आहे, राईस आहे आणि इथे लोणचं आहे आणि प्रसाद जो खाली आम्हाला आम्ही देवीच्या पाया पडलो तेव्हा दिलेला आहे. सौरभचं पण झालंय जेवण, माझं पण झालंय जेवण, पण काय टेस्टी जेवण आहे ना. आज आज स्पेशल म्हणजे सौरभ येतोय मला सोडायला. मी खरं तर निघाले ट्रेनच्याच टायमिंगच्या हिशोबाने, म्हणजे जशी मी रोज निघते, माझं साडे अकराचं लॉग इन असतं तर मी सव्वा दहा पर्यंत निघते. तर आज मी त्याच टायमाला निघाले आणि सौरभ मला बोलला की मी तुला स्टेशनला सोडायला येतो, आणि भैयाने वेगळ्याच रूटने गाडी काढली. मी म्हटलं चाललाय कुठे, आणि नंतर तो मला बोलला की तू बस ना, तुला काय करायचंय, तू बस. आणि नंतर रिअलाइज झालं की अरे हा तर मला सोडायला चाललाय मानकोली ब्रिज वरून, तर तो तर मला चांगल्या इंटेन्शनने सोडायला आला नक्कीच, आणि I appreciate. पण पण हे जे ट्रॅफिक आहे ना, या ट्रॅफिकने माझं डोकं फिरवलंय. साडे अकराची शिफ्ट आहे, वाजलेत आता सव्वा अकरा आणि आम्ही अजून अर्ध्या रस्त्यात पण नाही पोहोचलोय या ट्रॅफिकमुळे.
हे काय आहे? कोणत्या प्रकारचं ट्राफिक आहे? आणि हे ट्रॅफिक काय माहितीये का? ह्यांनी रस्त्याची कामं करायला काढली आहेत म्हणून हे सगळं ट्रॅफिक आहे. तर रस्त्याची कामं या टायमाला कोण स्टार्ट करतं? त्यांच्याकडे रात्रीचा टाइम नसतो का? हे काय आहे? हे किती पब्लिकचं म्हणजे नुकसानच आहे ना एका प्रकारचं. प्रत्येकाला या टायमाला घाई असते. हा केवढा पीक टाइम आहे.
Bye bye. Late झालाय खूप आणि आता पोहोचले ऑफिसला. हा असणार आहे एक second last tea break office मधला माझा आणि या सगळ्यांसोबत.
ले रे सायली, खा ना.
प्रशांत को दिखा भाई, हीरो है वो अपनी team.
Prashant भाई अपने टीम का हीरो है इधर.
नाही रे बाबा.
ये है प्रतीक भाई, ये है गीतेश भाई आणि हे <laughs> हे माझे सगळ्यात आतापर्यंतचे favourite manager, without sugar coffee, Umesh sir.
Analyst of the year, performer,
आणि आहे सृष्टी. यश राहिला. यश, आओ सब चाय P low. Super achiever, oh my god, super achiever बनता है. Value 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 employee award,
values award, recent promotion, Yash, recent promotion.
recent promotion promotion. तो ऐसे सब हमारे इधर इम्पोर्टेंट लोग इधर बैठे हैं नाश्ते पे और हम मैं उनके बीच में बैठी हूँ. भाई, नसीब नसीब लगता है इधर बैठने के लिए ये राउंड टेबल पे. काही मला लागलं, काही प्रॉब्लेम असला की मी लगेच सुरभीकडे जायची ऑफिसमध्ये आल्यावर.
अजूनही करू शकते मी डोंबिवलीला.
<laughs> पाय, अरे यार सुरभी यार, मला रडवशील यार तू असं बोलून. पाय तुटलेला तेव्हा मला एक सीन फक्त हिचं लक्षात राहणार आहे. पाय मी मला जेव्हा पायाला लागलेलं तेव्हा मी ऑफिसला आलेली, म्हणजे खरंच मला सांगितलेलं की ऑफिसला यायलाच लागेल म्हणून मी ओला करून ऑफिसला आलेली. आणि मी हिला सांगितलेलं की मला ना गेटजवळ घ्यायला ये, कारण ओलाला आतमध्ये अलाउड नाही. आणि घ्यायला ये म्हटलं तर ही घ्यायला आली, पण तिने विचारलं नाही. म्हणजे मला असं वाटलं की हिला सांगितलं घ्यायला ये म्हणजे ही गाडीनेच येईल, ही बाई चालत आली. आणि म्हटलं चालत आली तर मला उचलून घेऊन जाणार आहेस गाडी?
बॅग पकडा.
पण मला शेवटी लंगडतच जायला लागलं हिच्यामुळे. मला असं वाटलं की मी मस्त आरामात गाडीने जाईन हिच्या. शी पण माझा इतका पोपट केला. आणि मी इथे येऊन ऑफिसमध्ये सांगितलं तेव्हा सगळे हसण्यासारखी गोष्ट तर हसणारच ना. जो सुरभीची ही एक गोष्ट मला लक्षात राहील, आयुष्यभर लक्षात राहील. म्हणजे मला ती आठवली तरी हसायला येत आहे खूप. पण भाई सुरभी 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 आहे. Thank you Surabhi, सगळ्यासाठीच thank you. जेव्हा मला गरज लागली तेव्हा तू तू होतीस. आणि नंतर लक्षात ठेव, नाही तर विसरशील मी गेल्यावर.
कुठे रोज बघते ना तुला.
हा रोज बघा, मी नाही बघू शकत तुम्हाला यार, मला व्हिडिओ कॉल करायला लागेल मला रोज बघायला.
येस, आम्ही पण रोज तुला एक व्हिडिओ काढून पाठवत जाऊ.
हम्म.
तर अशी प्रत्येकासोबत काही ना काही वेगळ्या आठवणी आहेत माझ्या. मला सगळ्यांच्या आठवणी आहेत, जसं की आता टी ब्रेकला मी खेचत खेचत सृष्टीला, इकडेच आहे सृष्टी, तिला पण मी खेचत खेचत टी ब्रेकला घेऊन, अरे तुझ्याकडेच लक्ष आहे माझं, हिला काय तुझ्याकडेच लक्ष आहे माझं, हे हे.
कुछ ध्यान ही नहीं है मेरा. नहीं है.
तर आताच कामावरून घरी आले, जेवले आणि एक व्हिडिओ अशीच डोळ्यासमोर आली मोबाईलमध्ये, ती अशी की एक व्यक्ती देवीची खूप मनोभावे पूजा करतोय, ती तिच्या पायावर मस्तक ठेवून तिचा आशीर्वाद घेतोय आणि ॲट the same time तो तिच्याच घरात तो त्याच्याच बायकोचा अनादर करतोय. तर ही अगदी छोटीशी व्हिडिओ आहे आणि ही व्हिडिओ मला शेअर केली आहे पियुष द पियुष साळवी आणि त्यानेच त्याच्याच अकाउंटवरती व्हिडिओसुद्धा आहे, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. तर ह्या व्हिडिओमध्ये असं वेगळं असं काही नाही आहे, ही एवढीशी छोटीशीच व्हिडिओ आहे, त्याच्यात ना डायलॉग रायटिंग आहे ना काही, फक्त ॲक्शनमधनं ती व्हिडिओ त्यांनी बनवलेली आहे. पण ही जी व्हिडिओचा जो संदर्भ निघतो हा खूप मोठा आहे, ह्याचा यातून खूप मोठा मेसेज निघतो, तो असा की सध्या जगभरात बऱ्याच गोष्टी चालल्या आहेत, मुलींच्या बाबतीत रेप केसेस वाढले वाढलेल्या आहेत आणि आपल्याला सुद्धा आजूबाजूला बरेच अनुभव ऐकायला मिळत असतात. तर हे सगळं बघताना मला एकच सांगावंसं वाटतं की देवीची पूजा पण तुम्ही करताय आणि घरात आल घरात असलेल्या स्त्रीचा सुद्धा अनादर करताय, तर ती देवीची पूजा त्याला काही अर्थ नाही आहे. नका करू तुम्ही देवीची पूजा, नका ठेवू श्रद्धा, पण घरात असलेल्या स्त्रीचा आदर करा. घरात काय, जगभरात कुठेही कुठेही तुम्ही गेलात तर तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या स्त्रीचा आदर करा, हीच देवीची पूजा आहे. ही छोटीशी व्हिडिओ पण त्यातला त्यातनं जो मेसेज निघाला आहे तो फारच मोठा वाटला मला. आणि इतकंच मला वाटतं की देवीची पूजा तुम्ही कराच, पण समोर आलेल्या प्रत्येक स्त्रीचा आदर करा, तिच्याकडे चांगल्या नजरेनेच बघा. कारण ज्या गोष्टी घडतात, ज्या गोष्टी ऐकायला येतात, त्या ऐकल्यानंतर एकच फील होतं की त्या मुलीच्या जागी, त्या स्त्रीच्या जागी आपण सुद्धा असू शकतो. तर हा जो विचार आहे हा सहन नाही होणार, सहन नाही होण्यासारखा आहे. तर बस प्रत्येक स्त्रीचा आदर हीच त्या देवीची पूजा, एवढंच <laughs> मला म्हणायचं आहे. तर मला वाटलं बोलावंसं, मला जे मनात आलं ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. खरं तर मला इतकं अशा गोष्टींवर नाही पटकन बोलता येत, पण मी मला जे वाटलं ते मी बोलण्याचा प्रयत्न केला. तर आता आजचा व्लॉग इथेच संपवते. आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तवसर देवा काळजी.